संपूर्ण महाराष्ट्रभर लोकप्रिय झालेल्या आमचं at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. शिक्षक पतीने शिक्षक पत्नीच्या डोक्यात वरवंटा घातल्याने जागीच मृत्यू.
मुरगुड येथील साई कॉलनीत राहणाऱ्या शिक्षकाने कौटुंबिक वादातून आपल्या प्राध्यापक पत्नीचा खून केला. परशुराम पांडुरंग लोकरे, वय त्रेपन्न असे संशयित आरोपी शिक्षकाचे नाव असून मयत प्राध्यापिका सौ सविता परशुराम लोकरे, वय पंचेचाळीस असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. आरोपींना मुरगुड पोलिसांनी अटक केली. मुरगुड पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कागल तालुक्यातील मुरगुड येथील साई कॉलनीत शिक्षक परशुराम लोकरे, सौ सविता लोकरे मुलगा व दोन मुलींसह राहत होते. गेली अनेक वर्षे त्यांच्यात कौटुंबिक वाद होता. याच वादातून मंगळवारी सकाळी पती पत्नीत जोराचे भांडण झाले. हा वाद सोडवण्यासाठी आलेल्या विधी संघर्षग्रस्त मुलग्याने आईला धरले. त्याचवेळी पती परशुराम यांनी भांडी घासण्यास निघालेल्या पत्नी सविताच्या डोक्यात वरवंटा घातला. वरवंट्याचा घाव वर्मी बसल्याने सविताचा जागीच मृत्यू झाला. यादरम्यान घटनेची वर्दी मुलगी अपूर्वा, वय पंचवीस, हिने मुरगुड पोलिसात दिली. तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी भेट दिली. घटनेची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांना देताच देसाई यांनीही तसेच फॉरेन्सिक लॅबच्या अधिकाऱ्यांनीही घटनास्थळी भेट दिली. संशयित आरोपी परशुराम लोकरे आणि विधी संघर्षग्रस्त मुलगा यांना ताब्यात घेऊन अटक केली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे करत आहेत.